ओम श्री सद्गुरवे नमः. नमस्कार श्रोते हो, Dnyanseva Pratishthan यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पंढरीची वारी यंदा आळंदी येथून एकोणीस जून रोजी प्रस्थान करणार आहे आणि सहा जुलै रोजी देवशयनी आषाढी एकादशी आहे. मागील दोन वर्षांपासून आपण जाता पंढरीसी ही अभंग मालिका आपल्या Dnyanseva Pratishthan यूट्यूब चॅनलवरती सादर करीत आहोत. तसेच यावर्षीसुद्धा या वारी दरम्यान म्हणजे एकोणीस जून ते सहा जुलै दरम्यान आपण जाता पंढरीसी ही अभंग मालिका आपल्या यूट्यूब चॅनलवरती सादर करणार आहोत. या मालिकेत वेगवेगळ्या संतांनी जे वारीबद्दल, पंढरपुराबद्दल त्यांना आलेले अनुभव अभंगाच्या रूपात शब्दबद्ध केलेले आहेत ते आपण ऐकणार आहोत. तर ही आणि अशा अनेक मालिका जर आपल्याला ऐकायच्या असतील तर आत्ताच Dnyanseva Pratishthan या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओज पाहण्याकरता बेल आयकनवर क्लिक करा.